अबोली या मालिकेच्या 23 जुलैच्या भागामध्ये अबोलीची सक्सेस पार्टी चालू असते आणि या सक्सेस पार्टीमध्ये अंकुश आता अबोलीबद्दल चार शब्द बोलण्यासाठी इकडे आता स्टेजवरती आलेला असतो आणि अंकुश सांगतो, माझी आणि अबोलीची पहिली भेट ही मला अजूनसुद्धा आठवते. मी अबोलीला ज्या वेळेला पहिल्यांदा भेटलो होतो त्यावेळेला अबोली कशी होती हे मी काही सांगणार नाहीये, पण त्या आमच्या पहिल्या भेटीत काय घडलं हे तुम्ही प्रत्यक्षच बघा, असं म्हणत आता मात्र छोटीशी नाटुकली सादर करत अबोली आणि अंकुश यांची पहिली भेट ते अबोली आणि अंकुश यांचा पूर्ण जीवन प्रवास आता इकडे स्टेजवरती सादर होणार असतो. स्टेजवरती आता इकडे अंकुश सांगतो, माझी जेव्हा पहिली भेट झाली तेव्हा मी गुंजन नावाच्या एका माणसाला पकडायला पार्टीत गेलो होतो आणि तेव्हा काय घडलं पहा. आता गुंजन बनलेला असतो इकडे क्रिश आणि आता अबोली बनलेली असते मनवा. क्रिश आता म्हणजेच गुंजन अबोलीवरती हात उगारणार तेवढ्यात तिकडे अंकुश आलेला असतो. धडाकेबाज अंकुशने एंट्री करत ज्या वेळेला गुंजनच्या तावडीमधून आता मात्र अबोलीला वाचवलेला असतो तो सगळा सीन रिक्रिएट करत आता इकडे क्रिश, प्रिन्स आणि इकडे मनवा तिघजण तो सीन सगळा रिक्रिएट करतात आणि भांबावलेली अबोली ही मनवा साकारत असते. मनवा अबोली कशी त्यावेळेला रिॲक्ट झाली, अंकुश कसा रिॲक्ट झाला किंवा क्रिशने कसं काय केलं हे सगळं तिकडे दाखवलं जातं. त्यावेळेला गुंजन सांगतो, कोण रे तू? अंकुश, तुझ्यासारखे असे 100 इन्स्पेक्टर मी खिशात ठेवतो. मग अंकुश त्यावेळेला म्हणालेला असतो, अच्छा तुझा खिसा किती मजबूत आहे बघू दे, असं म्हणत त्याने गुंजनचा खिसा फाडला असतो. ते सगळं प्रिन्स करतो, क्रिशचा खिसा फाडतो आणि तिकडून क्रिशला म्हणजेच गुंजन रूपी क्रिशला तिकडून ढकलून देतो. सगळेजण हे एकदम नाटक एन्जॉय करत असतात, भरभरून टाळ्या वाजवत असतात. आता इकडे प्रिन्स अबोलीकडे पाहतो, प्रिन्स अबोलीकडे म्हणजे मनवाकडे पाहतो, त्यावेळेला मनवा थरथरत असते. हा सगळा सीन त्यावेळेचाच असतो. आणि आता अंकुश येतो आणि म्हणतो, त्यावेळेला अबोलीने माझ्याकडे एक चोरटी नजर टाकली, माझ्याकडे पाहिलं, तीच माझी आणि अबोलीची पहिली भेट. अबोली त्यावेळेला खूप थरथरत होती. आणि इकडे प्रिन्स छानपैकी गॉगल घालतो आणि आधी खाकी आणि मग बाकी असा डायलॉग मारत तिकडून निघून जातो. टाळ्यांच्या कडकडाटामध्ये सगळेजण या सीनचं, या नाटुकलीचं स्वागत करतात आणि आता अंकुश अबोली यांना भरभरून दाद देत असतात. अंकुश म्हणतो, त्यानंतर अबोलीची आणि माझी ही अशी भेट होतच गेली. अबोलीची माझी भेट झाली, भेटीचं रूपांतर मैत्रीत झालं, पण नंतर एक अशी घटना घडली की मी आणि अबोली एकमेकांचे दुश्मन झालो. मी अबोलीला माझा दुश्मन समजत होतो. त्यानंतर मी अबोलीला आपल्याच या चाळीमध्ये फरफटत आणलं.
चाळीमध्ये आणलं आणि त्यानंतर इथलीच एक लाकडाची खुर्ची म्हणून त्याची आग केली आणि त्या आगीभोवती 7 फेरे घेत 7 वचनं मी अबोलीला बर्बाद करण्याची घेतली. अबोलीशी लग्नच मी मुद्दाम तिला बर्बाद करण्यासाठी केलं असं म्हणत आता अंकुश आपली पुढची सगळी जीवनगाथा सांगत असतो. इकडे नीता कंटिन्युअस फोन करत असते, तो म्हणजे आता फोन करत असते इकडे श्रेयसला, पण श्रेयसचा फोन काही लागत नसतो. नीता विचार करते, श्रेयस फोन उचल, फोन उचल. अंकुश म्हणतो, त्यानंतर मी अबोलीसोबत लग्न करून तिला इकडे आणलं, नंतर मला आठवत पण नाहीये की कित्येक महिने मी तिला असं हे बाहेर वरांड्यात ठेवलं, पण अबोलीने कोणतीही कुरकुर न करता त्या वरांड्यामध्येच राहिली. त्या वरांड्यामध्येच राहून तिने या घराचं पहारेदारासारखं रक्षण केलं आणि तिचं कौतुक करावं तितकं थोडंसं आहे. आणि एक पॉइंटला अबोलीने माझा जीव वाचवला. जीव वाचवल्यावरती सुद्धा मी अबोलीला कधी आपलंसं म्हटलंच नाही. अबोलीने माझ्यासाठी उपवास केला आणि त्या दिवशी काय घडलं पहा. मग त्या दिवशी उपवास सोडताना अंकुशने अबोलीला मिरची खायला दिलेली असते. तो सीन आता प्रिन्स आणि अबोली म्हणजे प्रिन्स आणि मनवा दोघं जण रिक्रिएट करतात. अबोलीने त्यावेळेला उपवासाला मिरची खाल्लेली असते. अंकुश म्हणतो, त्या दिवसापासून अबोलीबद्दलचं माझं मत बदललं. मी 7 वचनं घेऊन अबोलीला बर्बाद करण्यासाठी या चाळीत आणलं होतं, पण त्याचीच भरपाई म्हणून मी आज मी 7 वचनं अबोलीला अशी देणार आहे की मला तिच्यासोबत 7 जन्म काढायचे आहेत असं म्हणत अंकुश येतो, अबोलीचा हात मागतो. मग मध्ये इकडे आता रमा येते, अबोलीचा हात अंकुशच्या हातात देते आणि आता अबोलीला घेऊन अंकुश इकडे आता स्टेजवरती येतो. अंकुश स्टेजवरती येतो आणि अबोलीला सांगतो, यापुढे मला तुझ्यापासून एकही क्षण दूर राहायचं नाहीये. एकच जन्म नाही तर 7 जन्म मला तुझ्यासोबत काढायचे आहेत, अशी 7 जन्म मला तुझ्यासोबत राहायचं आहे असं म्हणत अंकुश आता 7 फेरे घेत असतो, 7 वचनं घेत असतो आणि अबोली आणि अंकुश यांचे 7 फेरे स्टेजवरतीच पूर्ण होतात आणि छानपैकी मनवा सांगते, आता दोघांचा डान्स झालाच पाहिजे. मग अंकुश आता दोघं जण डान्स करत असतात. इकडे प्रिन्स मनवाकडे पाहतो आणि मनवा, मी तुला काही विचारलं तर राग नाही येणार? मनवा म्हणते, तू मला राग येईल असं काही विचारूच नकोस. यावरती प्रिन्स म्हणतो, खरं तर मला पण तुझ्यासोबत असे 7 जन्म काढायचे आहेत असं म्हणत प्रिन्स सुद्धा मनवाला डायरेक्टली प्रपोज करतो. मनवा सुद्धा डायरेक्टली होकार देते. तिकडे अंकुश अबोलीचा डान्स, इकडे प्रिन्स मनवाचा डान्स, छानपैकी कपलचे डान्स चालू असतात. चौघही जण खूप रोमॅन्टिक झालेले असतात. छानपैकी डान्स होतो. मग अंकुशला महत्वाचा कॉल येतो. अंकुशला कॉल आल्यावरती अंकुश ताबडतोब खाली येतो. अंकुश खाली येतो त्यावेळेला अंकुशला महत्वाचा एका कामासाठी बोलवण्यात आलेलं असतं. तर अंकुश खाली येतो आणि तो म्हणतो, ठीक आहे, मी तुम्हाला सगळे अपडेट्स पाठवतो असं म्हणत अंकुश ज्या वेळेला खाली येतो तेवढ्यात एक छोटी मुलगी अबोलीला सांगायला येते, अबोली ताई तुला ना रूम मध्ये बोलवले. अंकुशने आता बोलवले असं अबोलीला वाटतं, पण ती मुलगी म्हणते तुला रूम मध्ये बोलवले, ती निघून जाते.
अबोली विचार करते कुणी बोलवलेलं असेल आणि आजूबाजूला पाहते तर तिला अंकुश दिसत नाही. मग ती विचार करते अंकुश सरांनी आत्ता का बरं बोलवलं असेल, काय असेल अंकुश सरांच्या मनामध्ये, असा विचार करत थोडीशी लाजतच अबोली आता आतमध्ये येते. अबोली आत येते, इकडे तिकडे पाहते पण तिला कुणीच दिसत नाही. अंकुश सर, अंकुश सर कुठे आहात तुम्ही, असं म्हणत अबोली खाली येते आणि आता तिला कोणी दिसत नाही. तेवढ्यात तिकडे लाईट्स ऑफ होतात आणि आता अबोली थोडीशी गडबडते. अंकुश सरांनी लाईट्स का ऑफ केले असतील, नक्की यांच्या मनामध्ये तरी काय आहे, असं म्हणत अबोली इकडे तिकडे पाहायला लागते. तितक्यात मागून आता मात्र श्रेयस येतो. श्रेयस येतो, अबोली तोपर्यंत कॅन्डल लावते. कॅन्डल लावून अबोली अंकुशला पाहण्याचा प्रयत्न करत असते आणि ती विचारत असते कोण आहे कोण आहे. तोपर्यंत श्रेयस येतो, अबोलीच्या गळ्यामध्ये छानपैकी हिऱ्यांचा हार घालतो. हिऱ्यांचा हार घातल्यावरती अबोलीला वाटतं की बहुतेक अंकुश सरांनी हे मला सरप्राईज दिलंय, अजून किती सरप्राईज देणार आहेत हे, असं म्हणत अबोली काहीच बोलत नाही. तोपर्यंत आता इकडे श्रेयसने अबोलीच्या गळ्यामध्ये छान नेकलेस घातलेला असतो आणि अबोलीला साधारण स्पर्श होतो. हा स्पर्श अंकुश सरांचा नाहीये हे अबोली जाणते आणि अबोली आता मागे वळून पाहते. पण तोपर्यंत कोण आहे कोण आहे असं म्हणत अबोली तिकडे पाहते तर श्रेयस तिकडून निघून जातो. धावत पळत जाता जाता तो आता दार लावून पण जातो. दाराला बाहेरून कडी घालतो. अबोली एकटीच आतमध्ये अडकते आणि लाईट्स ऑफ झालेल्या असतात. अबोलीला कळत नाही की कुणाला मदतीला बोलवू, काय करू. अबोली खूप अस्वस्थ असते आणि आता ती दाराच्या खिडकीमधून अंकुशला आवाज देण्याचा प्रयत्न करत असते. अंकुश सर, अंकुश सर, मी इकडे आहे, इकडे या, असं म्हणत ती दार वाजवत असते पण अंकुशचं लक्ष नसतं. मग फायनली अबोली दाराच्या खिडकीमधून एक फुलांचा वास बाहेर फेकते आणि अंकुशचं लक्ष वेधून घेते. अंकुशचं लक्ष वेधून तो फुलांचा वास ती बाहेर फेकते. तोपर्यंत अंकुशचं लक्ष तिकडे जातं आणि अबोली अबोली आतमध्ये अडकले असं म्हणत धावत पळत अंकुश आता आतमध्ये जायला निघतो. ज्या वेळेला अंकुश आतमध्ये जायला निघतो तोपर्यंत आता तो अबोलीला दार उघडं करतो आणि तिला मिठीत घेतो. अबोली काय झालं, कोणी तुला इकडे बंद केलं? अबोली म्हणते सर मला माहित नाही, त्या माणसाने मला हा हार दिला आणि हा हार दिला, मला वाटलं की तुम्ही आहात म्हणून मी इकडे तिकडे पाहते आहे तर तुम्ही तिकडे कुठेच नव्हतात, मला काहीच कळलं नाही की कोण आहे व्यक्ती, म्हणून मी पाहते तोपर्यंत ती व्यक्ती निघून गेली होती. ती व्यक्ती निघून गेली होती म्हटल्यावर ती अंकुश म्हणतो कोण होतं ते, बघू तो हार आणि कुठच्या दिशेने तो गेला, असं म्हटल्यावर ती अबोली दिशा दाखवते की या दिशेने तो माणूस निघून गेला. मग मात्र चिडलेला अंकुश त्याच दिशेने रागारागात निघतो. तर तिकडे श्रेयस बसलेला असतो अबोलीची वाट पाहत की अबोली आता मला भेटायला येईल असं म्हणत श्रेयस तिकडे वाट पाहत असताना तो अंकुशला पाहतो. अंकुशला पाहिल्यावर त्याच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. हा अंकुश मी अबोलीला दिलेला नेकलेस घेऊन अंकुश का इकडे करतोय असं म्हणत श्रेयस चिडचिड करायला लागतो आणि अंकुशकडे पाहायला लागतो. तोपर्यंत अंकुश आता श्रेयसला पाहत पाहत पुढे येतो श्रेयस चिडतो, माझा नेकलेस याच्या हातामध्ये आलाच कसा असं म्हणत तो आता अंकुशच्या दिशेने जातो. तिथेच असलेली एक काचेची बॉटल घेतो, ती फोडतो. काचेची बॉटल फोडून आता मात्र अंकुशच्या पोटात घुसवण्याचा प्रयत्न करतो. फायनली आता इकडे अंकुशला लागलेलं असतं आणि आता श्रेयस त्याचा जीव घेण्यामध्ये यशस्वी होत असतो. नक्की आता खरं काय घडतंय, खरं काय होणार आहे हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.